नमस्कार मित्रांनो, आज आपण येणार आहोत Maharashtraचं एक अत्यंत पवित्र शक्तिपीठ मानलं जाणारं आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान Kolhapurची जगदंबा Ambabai Mahalakshmi Mandir. हा फक्त एक मंदिर नाही, तर हजारो वर्षांची परंपरा, इतिहास, पुराणातल्या अद्भुत कथा आणि अनंत भक्तीचं केंद्र आहे. आजच्या या प्रवासात आपण जाणून घेणार आहोत महालक्ष्मी देवीचं Kolhapurशी असलेलं नातं, तिची पुराणातील खरी ओळख, मंदिराचा इतिहास, चालुक्य आणि शिलाहारा काळातील घडामोडी, देवीच्या दर्शनामागची आध्यात्मिक शक्ती आणि महालक्ष्मी व महाविष्णूच्या पुनर्मिलनाची दिव्य कथा. तर चालूया या अविस्मरणीय यात्रेला Kolhapurच्या Ambabaईकडे. महालक्ष्मी Kolhapurला का आल्या हा प्रश्न सर्वांना असेल, तर आज जाणून घेऊया. कोल्हापूर महालक्ष्मीची कथा सुरू होते तेव्हा जगात दैत्य अत्याचाराने भरलेले दिवस होते. महिषासूर, शुंभनिशुंभ, धूम्रलोचन असे अनेक दैत्य देवता आणि मानवांना त्रास देत होते. ही वेळ होती शक्तीच्या अवताराची. देवीने अनेक रूपात अवतार घेऊन दैत्यांचा नाश केला. कारण महिषासूरचं राज्य कोल्हापूर परिसरात होतं आणि देवीला या भूमीशी एक दिव्य नातं होतं. देवीला इथं येऊन तपश्चर्या केली आणि लोकांना संकटातून मुक्त केलं. त्यामुळेच कोल्हापूर हे करवीर क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. करवीर म्हणजे देवांनी संरक्षित केलेलं पवित्र क्षेत्र. असं मानलं जातं की करवीर क्षेत्र कधीही नष्ट होणार नाही. इथे नेहमी देवीचं संरक्षण असेल. महालक्ष्मी आणि विष्णू यांचं मिलन ह्या कथेशिवाय Kolhapurचं महत्त्व पूर्ण होत नाही. विष्णू भगवान आणि ब्रह्मदेवमधील एका प्रसंगातून ही कथा जन्माला आली. एके दिवशी लॉर्ड विष्णूवर गॉडेस सरस्वतीला राग आला, कारण लक्ष्मी आणि विष्णू एकत्र बसलेले असताना सरस्वतीला वाटलं की विष्णू तिचा अपमान करत आहेत. रागाच्या भरात सरस्वतीने विष्णूला शाप दिला, तू तुझ्या पत्नीपासून वेगळा राहशील. हा शाप लागला आणि विष्णूने वैकुंठ सोडून पृथ्वीवर अवतार घेतला. ते होते श्री विठ्ठल. लक्ष्मी देवीने हे पाहिलं आणि तिला खूप दुःख झालं. ती पतीपासून वेगळी राहू शकत नव्हती, पण शापामुळे ते एकत्र येऊ शकत होती. मग देवी पृथ्वीवर आलेली आणि Kolhapurमध्ये तप करण्यासाठी स्थिर झाली. ती इथे Ambabai म्हणून वसली. विष्णूने देखील पंढरपूर इथे अवतार घेतला. दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी असले तरी भक्त म्हणतात, दर 8 दिवसांनी विष्णू पंढरपूरहून Kolhapurला महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात. आजही अष्टातीर्थयात्रा दरम्यान भक्तांना हे पवित्र मिलन अनुभवायला मिळतं. कारवीर महात्म्य.
Kolhapur चं पौराणिक स्थान स्कंदपुराण आणि पद्मपुराणमध्ये कारवीर क्षेत्रेला अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. असं म्हटलं जातं की इथे स्वर्ग, पाताळ आणि पृथ्वी या तिन्ही लोकांना जोडणारी एक दिव्य ऊर्जा आहे. कारवीर क्षेत्रवर 51 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेलं महालक्ष्मी मंदिर उभं आहे. या क्षेत्रमा 74 तीर्थ असल्याचं महात्म्य सांगतं. प्रत्येक तीर्थ एखाद्या देवतेशी, ऋषीशी किंवा पुराण काळातील प्रसंगाशी जोडलेला आहे. देवीने येथे येऊन दैत्यांचा नाश केला, पृथ्वीचं रक्षण केलं आणि भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी आणली. त्यामुळे Kolhapur ला दक्षिण काशी म्हणतात. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर सुमारे 2500 ते 3000 वर्ष जुने मानले जाते. चालुक्य राजवटीत या मंदिराची बांधणी सुरू झाली. त्या काळातील शिल्पकला, काठकाम, दगडांच्या सुंदर कोरीव आकृती आजही मंदिरात पाहायला मिळतात. मंदिराच्या गर्भगृहातील देवीची मूर्ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे आणि तिची मूर्ती उत्तरोत्तर दिव्य आणि अलंकारांनी सुशोभित आहे. इतिहासात शिलाहारा राजांनी मंदिराचे नूतनीकरण केले. त्यानंतर अनेक राजवटींनी मंदिराची उभारणी, मंदिरे, दीपस्तंभ, गाभारा यांची उभारणी केली. धर्मदांड्या म्हटल्या जाणाऱ्या अनेक आक्रमणात मंदिरावर मोठे संकट आले. काही काळ मंदिरावर मोगल आक्रमकांनी हल्ला केला, पण Kolhapur च्या लोकांनी देवीचं रक्षण केलं. मंदिर पुन्हा पुन्हा उभं राहिलं. असं म्हणतात की देवी स्वतः या मंदिराचं संरक्षण करते. मंदिराच्या शिखरावरचा सुवर्ण कलश आजही भक्तांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. देवीचे दर्शन, मूर्तीची दिव्यता. गॉडेस महालक्ष्मीची मूर्ती 3 फूट उंच आणि काळ्या पाषाणाची आहे. ती पूर्वाभिमुख बसलेली आहे आणि तिच्या चार हातात खड्ग, ढाल, पानपात्र आणि महालक्ष्मीचे चिन्ह आहे. तिच्या मुकुटात सोन्याचं तेज आहे आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत दिव्य स्मित दिसतं. देवीच्या पायाजवळ सिंह आहे, जो तिच्या शक्तीचं प्रतीक आहे. गर्भगृहातून बाहेर पडणारी ऊर्जा इतकी प्रखर आहे की भक्तांना आत पाऊल टाकताच अंगावर शहारा येतो. विशेष दिवस, Kirnotsav, सूर्यकिरणाचं उत्सव. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरचं सर्वात अद्भुत आकर्षण म्हणजे Kirnotsav. वर्षातून दोनदा सूर्याची किरणं मंदिराच्या रचनेतून सरळ देवीच्या पायावर, मग हृदयावर आणि मग मुखावर पडतात. हे गणित इतक्या प्राचीन काळात कसं मोजलं गेलं, हा एक आश्चर्यकारक प्रश्न आहे. सूर्याची किरणं देवीच्या मूर्तीवर येण्यासाठी मंदिर अशा प्रकारे बांधलं गेलं आहे की सूर्य सरळ देवीच्या अंगावर प्रकाश टाकतो. हा दिवस हजारो भक्त आवर्जून पाहतात. Kolhapur ची देवी Ambabai आणि तिची शक्ती.
Kolhapur च्या लोकांच्या मनात Ambabai म्हणजे आई, संरक्षण, समृद्धी आणि कणखरपणाचं प्रतीक आहे. अनेक भक्तांचा अनुभव आहे की देवीकडे प्रार्थना केली की त्यांच्या आयुष्यातील संकटं हलकी होतात. मंदिरात बसून ओम श्री महालक्ष्म्यै नमहा हा जप केला की मन शांत होतं आणि एक आभास जाणवतो की देवी थेट आपल्या जवळ आहे. कथा: एक भक्त आणि देवीची कृपा. शेकडो वर्षांपूर्वी Kolhapurमध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचं जीवन आर्थिक अडचणीत जात होतं.
एका रात्री त्याला स्वप्नात देवी दिसली आणि म्हणाली, उद्या सकाळी माझ्या मंदिरात ये, तुझ्यावर कृपा होईल. तो ब्राह्मण सकाळी मंदिरात आला, पण काही झालं नाही. पुढच्या रात्री पुन्हा देवी स्वप्नात आली आणि म्हणाली, धीर धर, मी तुझा रक्षक आहे. तिसऱ्या दिवशी मंदिरात भक्तांच्या गर्दीत एक धनाढ्य व्यापारी आला. त्याने त्या ब्राह्मणाला पाहिलं आणि कारण नसताना त्याला मदत केली. त्या ब्राह्मणाचं जीवन एका रात्रीत बदललं. लोक म्हणतात, Ambabai तिच्या भक्तांना कधीच सोडत नाही. मित्रांनो, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर ही फक्त एक धार्मिक जागा नाही, तर हजारो वर्षांच्या संस्कृतीचा वारसा आहे. इथे येऊन देवीच्या चरणी बसलं की मनावरचा भार हलका होतो. Ambabaiची कृपा लाभली की आयुष्य समृद्धीने भरून जातं. आपण कधी Kolhapurला गेलात तर नक्की देवीचं दर्शन घ्या आणि तिच्या दिव्य शक्तीचा अनुभव करा.
सायन्स फॅक्ट्स आवडत असतील तर LIKE करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या कॉस्मिक एपिसोडमध्ये भेटूया. Till then, keep dreaming, keep exploring.